चिखली नगर पा, नगरपालिकेमध्ये शिवसेना आम्ही ही शिवसेनेच्या तयारीकरता आज बैठक आम्ही टॅगिन घेतली उमेदवारांचा परिचय केला अजून शिवसेना भाजप युतीची काही आमची बोलणी चालू नाही आहे शिवसेना भाजपने जर संपूर्ण जिल्ह्यामध्ये युती केली तर आम्ही युतीला तयार आहोत आणि युती सन्मानजनक झाली तर काही अडचण नाही परंतु कुठेही एका तालुक्याला युती करायची आणि बाकी ठिकाणी युती करायची असं करा आम्ही होणार देणार नाही या संदर्भातला निर्णय आमचे खासदार प्रतापराव जाधव साहेब मी आमचे दोन आमदार आमचे तीन जिल्हा प्रमुख आमची सगळी जिल्ह्याची कमिटी आहे ही कमिटी आम्ही सगळे लोक निर्णय घेणार आहोत तुर्तास आम्ही अठ्ठावीसच्या अठ्ठावीस जागा लढण्याची तयारी केली आणि चिखली नगराध्यक्ष पद हे आम्ही शिवसेनेला मागत आहोत त्या मध्ये जर त्यांनी सांगितलं की आम्हाला बुलढाणा नगराध्यक्षपद द्या तर मी बुलढाण्याचा त्याग करायला तयार आहोत कारण बुलढाण्यामध्ये ऑलरेडी खूप विकास कामं झाली आणि पुढे चार वर्ष मी आमदार आहेत आमदार असल्यामुळे मला नगराध्यक्ष असला काय नसला काय मला काही फरक पडणार नाही परंतु चिखलीमध्ये एखाद्या शिवसैनिकाला न्याय मिळेल आणि शिवसे चिखलीतली शिवसेना जी बिचारी ज्याला काही आता कार्यकर्त्यांना कोणाचा आधार नाही त्यांना एक नगराध्यक्ष आधार होऊन जाईल आणि म्हणून भारतीय जनता पार्टीने चिखलीचं नगराध्यक्षपद मला द्यावं बुलढाण्याचं त्यांनी घ्यावं अन्यथा सगळ्या सगळ्या जागा आम्ही लढायला आम्ही तयार आहोत भाऊ आपल्या मनातील भावी नगराध्यक्ष चिगली शहरामध्ये कोण आपण ठरवलेला असेल ना आता सांगून सांग द्या ना एकदम आमच्याकडे आता अर्ज येतील इच्छुकांचे अर्जानंतर ज्यावेळेला ती प्रोसेस सुरू होईल ते प्रोसेस सुरू झाल्यानंतर निश्चितपणे जाहीर करणार आहोत भाऊ अतिवृष्टी झाली आपण शेतकऱ्यांना भरवी मदत केली त्या बाबतीमध्ये काय सांगताय जी मदत मी केली आम्ही शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये संवेदना ठेवून केल्या आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मदतीच्या बाबतीमध्ये महाराष्ट्रामध्ये माझा कोणी हात पकडत नाही ती कशाही स्वरूपाची असो आणि मी केलेल्या मदतीमुळे मदतीचा ओघ वाढला आणि मोठ्या प्रमाणामध्ये मुख्यमंत्री फंडामध्ये पैसे त्या ठिकाणी गेले ते शेतकऱ्यापर्यंत पोचले